लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक सलीम शेख यांनी उघडकीस आणलाय. सातपूरच्या औद्योगिक वसाहतीत सुरू असणाऱ्या रस्ते डांबरीकरणाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल सलीम शेख यांनी केलेली आहे. सलीम शेख यांनी स्वतःच्या हातानं रस्त्यावर टाकलेला डांबर काढत प्रशासनाच्या या कारभाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. दरम्यान या सर्व संदर्भात माजी नगरसेवक सलीम शेख यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये टी डी के कंपनीसमोर या ठिकाणी डांबरीकरणाचं काम चालू आहे. कुठल्याही प्रकारचा क्वालिटी कंट्रोलचा या ठिकाणी अधिकार नाही, अधिकारी नाही आहे. नाशिक महानगरपालिका सातपूर विभागाचा बांध बांधकाम विभागाचा कुठला कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. ठेकेदार त्याच्या मनमाने पद्धतीनं या ठिकाणी डांबराचं या ठिकाणी काम करतोय. मातीवरती त्या ठेकेदारानं डांबर ओतलेलं अक्षरशः हाताने उखडल्यानंतर सुद्धा डांबर आज हातामध्ये येते. अशा निकृष्ट दर्जाच्या कामाची माननीय आयुक्तांनी चौकशी करावी, त्या ठेकेदारावर आणि जो महानगरपालिका कोणी अधिकारी आज दो दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करावी.
मनसेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक सलीम शेख यांनी नाशिक महानगरपालिकेचा हा भोंगळ कारभार उघडकीस आणल्यानंतर अशा अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी आता सर्वसामान्य नागरिकांमधून देखील केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.